नमस्कार मंडळी, काय मजेत ना? मजेत तुम्ही असाल, मी अजून थोडीशीच मजेत आहे. आवाज बसलाय ना, काय करणार?
ते म्हणाला, रचना, एक आठवडा झाला, आवाज अजूनही बसलेला असेल. नाही, थोडा झाला असेल व्हिडिओ इथपर्यंत पोहोचायला, पण ही व्हिडिओ मात्र त्याच दिवशी शूट करते. कदाचित नीट निरीक्षण केलं असेल तर शक्यतोच हे पोट फस्त वन मिळणार असेल, जरा वेगळं वाटायला पाहिजे ना काही म्हणून पाहिजे. आता तुम्ही म्हणाले का बरं का नाही?
थोडे सगळे व्हिडिओ एकाच दिवशी का शूट करते? तर मी आत्ता तुम्ही हा व्हिडिओ बघत असताना मी न्यूझीलंडमध्ये असणार आहे. जरा ह्या वर्षी भरपूर कष्ट केले तर जरा स्वतःला थोडं ट्रीट करते. जरा 2 आठवडे छान सुट्टी घेते फॉर अ चेंज. आता तुम्हाला जर हे बघायचं असेल मी न्यूझीलंडमध्ये नक्की काय काय करते, तर हे माझं इंस्टाग्राम हँडल आहे, तेही फॉलो करा, म्हणजे तुम्हाला छान छान काही काही फोटोजसुद्धा बघायला मिळतील. ओके, बरं येऊयात आजच्या विषयाकडे. आजचा विषय कशाबद्दल आहे तर Nifty नक्की कसा परफॉर्म करतो आहे आणि Nifty मधले काही Stocks किंवा Nifty त नसलेले स्टॉक्ससुद्धा कसे परफॉर्म करतायत. मेन उद्दिष्ट काय आजच्या व्हिडिओचं हे सांगते तुम्हाला. तुम्ही जर ऑब्झर्व केलं ना तर Nifty आज म्हणजे 3 डिसेंबरला जेव्हा मी व्हिडिओ शूट करते, बरं हे बघून घ्या, साधारण तुम्हाला दिसेल तर Nifty साधारण पडलाय 7.5%. ओके, हा जवळजवळ 1900 पॉईंट्सचा फॉल आहे त्याच्या हायपासनं. आता हा जरी 7.5% Nifty करेक्ट म्हणजे पडला असेल तरी सुद्धा काही Stocks असे आहेत की जे 7.5% जास्ती पडलेले आहेत. काही Stocks असे आहेत की ते म्हणतात Nifty पडायचं असेल तर पडू देत, आम्ही मात्र आमच्या पद्धतीने वरतीच जात राहणार. तर मग Nifty पडून सुद्धा काही Stocks का बरं वरती जातात याचा आज आपण विश्लेषण करणार आहे. 3 उदाहरणं मी आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. ओके, जेणेकरून तुम्हाला एक विचार करण्याची दिशा मिळेल की कधी बरं एखादा स्टॉक चांगला परफॉर्म करू शकतो जरी मार्केट चांगलं परफॉर्म करत नसलं तरी सुद्धा. ओके, आता म्हणाल की अशा वेळेला जनरली हे ब्लू चिप स्टॉक्सच चांगले परफॉर्म करतात का, तर असं पण नाहीये. जरा आता ही पण आपण गंमत बघूया बरं का. हे बघा, HDFC bank सगळ्यांनी नाव ऐकलंय, पण गेल्या जवळजवळ एका वर्षात जेमतेम 1 ते 2% परतावा दिलेला आहे. reliance मोठं अगेन खूप नावाजलेलं नाव आहे, जवळजवळ गेल्या 2.5% 0% परतावा आहे. <clears throat> Okay, HUL Hindustan Unilever limited सगळ्यांनी नाव ऐकलंय, गेल्या 3 वर्षांमध्ये जवळजवळ 0% परतावा आहे. Kotak Mahindra Bank परत तेच, गेल्या 3 वर्षांमध्ये जवळजवळ 0% परतावा आहे. आणि Asian Paints सुद्धा गेल्या 3 वर्षांमध्ये जवळजवळ 0% परतावा आहे. आता एवढी मोठी जेव्हा नावं चांगलं परफॉर्म करत नाहीयेत तेव्हा बाकी काही Stocks आहेत की जे ऑल टाइम हायवर ऑल टाइम हाय मारत चाललेत. तर असं का घडतंय हा प्रश्न मनात तुम्हाला पडला असेल, असं कसं काय? तर याचं उत्तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ, खूप शिकायला मिळेल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता वळूयात पहिल्या कंपनीकडे ज्याचं नाव आहे coforge लिमिटेड. ओके, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मार्केट साधारण 7.5% पडलेले आहे, पण हा स्टॉक मात्र जवळजवळ 23% वाढलेला आहे. ओके, आता तुम्ही म्हणाले घडलं तरी का, तर त्यांचे जे Q2 Results आले होते म्हणजे जुलै ते सप्टेंबर 2024, त्याला आपण टिपिकली Q2 FY25 असं म्हणतो का, कारण 2024-25 हे आपलं वित्तवर्ष चालू आहे आता, बरोबर.
आता काय झालं बघा, त्यांचा जो Revenue चा आकडा होता, विक्रीचा जो आकडा होता, तो 3062 करोड रुपयाला आणि अपेक्षा तरी 2700 करोडच्या आसपासच होती. आता याचं जर मी YoY तुलना केली, म्हणजे Q2 FY25 ची तुलना Q2 FY24शी केली, तर 24चे आकडे होते 2276 करोड. सो थोडक्यात 2276 करोडवरनं 3062 करोडवरती Revenue नी जंप केलेली आहे, जो जवळजवळ 34.5 टक्क्यांची ही वाढ आहे. ओके, सो चांगली वाढ आहे. दोन गोष्टी बघणार आहे मी. पहिला Revenue चा आकडा अगदी सावकाशीने सांगितला, बट आता उरलेले दोन थोडे फास्ट सांगणार आहे. काय दोन गोष्टी बघितल्या? मागच्या वर्षीच्या तुलनेत आकडा जास्ती आहे का नाही? ओके. दुसरी गोष्ट, जे काही अपेक्षित आकडा येणं होतं त्या अपेक्षेपेक्षा जास्ती आकडा आहे का नाही? एवढ्या दोन गोष्टी चेक करायच्या आहेत. ओके. EBITDA बघा, मागच्या वर्षीचा आकडा 341 करोड. परत Q2चं सांगते मी, 341 करोडच्या अगेन्स्ट 412 करोड हा ॲक्च्युअल आकडा आला. ओके, सो वाढ झालेली आहे. एस्टिमेट कितीचा होता? 370 करोडचा होता. अपेक्षा 370 करोडची होती. मार्क किती पडले, म्हणजे EBITDA किती मिळाला? 412 करोड. ओके. Net Profit, अच्छा, बाय the way, हे अप कितीनी वाढ झालेली? 20.8 टक्क्यांची वाढ आहे. Net Profit चे काय आकडे सांगतायत बघा, 234 करोड मागच्या वर्षी होते Q2 मध्ये, जो आत्ता आकडा आलेला आहे 255 करोडचा, मी राऊंड ऑफ करते, आणि अपेक्षा मात्र होती 246 करोडची. सो ऑल इन ऑल तुम्ही Revenue म्हणा, EBITDA म्हणा, Net Profit म्हणा, तिन्हीमध्ये दोन गोष्टी कॉमन आहेत. काय कॉमन आहेत? मागच्या वर्षीच्या Q2च्या तुलनेत या वर्षीचे Q2चे आकडे जास्ती चांगले आहेत आणि दुसरी गोष्ट, जी काय अपेक्षा होती मार्केटकडनं त्याच्यापेक्षा चांगले आकडे दिलेले आहेत. दोन्ही नाही, तिन्ही मुद्दे कळालेले आहेत. ओके. आता एवढंच नाही बघायचं, फक्त फायनान्शियल्सच नाही बघायचं, तर मॅनेजमेंट कॉमेंट्री काय देते हे पण खूप महत्त्वाचं असतं. कारण मॅनेजमेंट सांगते की काय ठळक बातम्या होत्या Q2 2025च्या. ओके, ठळक बातम्यांमध्ये मॅनेजमेंटने काय सांगितलं, तर आम्ही 54% स्टेक घेतला. कुठल्या कंपनीमध्ये? सिग्निटी टेक्नॉलॉजीजमध्ये. ओके, सो थोडक्यात तुम्ही असं विचार करा, coforge मी आहे, एक सिग्निटी नावाची एक कंपनी, याला मी आता विकत घेणार. ओके, आता मी या कंपनीला विकत घेतल्याने मला काय फायदा होईल? सिम्पल आहे, ह्यांचे सगळे प्रोजेक्ट्स माझे, बरोबर, ह्यांचा मिळणारा Revenue माझा. अच्छा, पूर्णपणे माझा होणार आहे का? नाही, कारण मी 54% स्टेक घेतलेला आहे. सो जर त्यांचा 100 रुपयाचं जर एक मूळ म्हणजे काय आपण म्हणू शकतो, 100 रुपयाचा नफा झाला त्यांना, तर त्या 100 रुपयाच्या नफापैकी 54 रुपयाचा नफावरती माझा क्लेम असणार आहे, बरोबर. सो 54% स्टेक सिग्निटीमध्ये घेतलेला आहे आणि मी म्हणलं असं ओव्हरऑल अशी अपेक्षा आहे की या ॲक्विजिशनमुळे माझा Revenue वाढेल. ओके, माझा म्हणजे coforgeचा Revenue वाढेल अशी अपेक्षा आहे. हे जे काही ॲक्विजिशन झालं हे कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाकडे होतं आणि कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाने ह्याला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. काय असतं सांगते, कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया म्हणजे एक रेग्युलेटर आहे. ओके, एक संस्था आहे असं म्हणूयात आपण. जेव्हा एक कंपनी, जेव्हा मोठा मासा छोट्या मासाला गिळायचा प्रयत्न करतो, एक मोठी कंपनी छोट्या कंपनीला अक्वायर करायचा प्रयत्न करते, तेव्हा जनरली अशा केसेस एका अथॉरिटीकडे जातात, ते अप्रूव्ह करतात, मग हे ॲक्विजिशन पूर्ण होऊ शकतं. प्रत्येक वेळेलाच मोठा मासा छोटा मासा असेल असं गरजेचंही नाही. Okay, but Competition Commission of इंडियाने अप्रूव्ह केल्यामुळे आता हे पुढे स्मूथली जाईल. याच्यामुळे काय झालं, 516 मिलियन डॉलर्सच्या ऑर्डर्स यांना मिळाल्या, 13 नवीन क्लायंट मिळाले आणि यांची वर्कफोर्स म्हणजे किती लोक सिग्निटी कोफोर्जसाठी काम करणार आहेत, आता ही पण त्यांची वर्कफोर्स 5871 एवढी झालेली आहे. <coughs> 5871नी इन्क्रीज झालेली आहे आणि ज्याच्यात सिग्निटीचे 4430 एम्प्लॉईज आहेत. सो चांगली जबरदस्त वाढ झालेली आहे. ज्याच्यात ओव्हरऑल सोडून जाणारे एम्प्लॉईज सुद्धा कमी आहेत. हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. काय होतं सांगते, जेव्हा दोन कंपन्या मर्ज होतात तेव्हा दोघांची कल्चर्स वेगळी असतात, दोघांची काम करण्याची पद्धत वेगळी असते. या कंपनीच्या एम्प्लॉईजला वाटतं की या कंपनीच्या याच्यात काही दमच नाही आहे, यांचं काहीतरी वेगळंच वर्क कल्चर आहे आणि अशा वेळेला टिपिकली लोक सोडून जाण्याची संख्या वाढते, ह्यालाच ॲट्रिशन म्हणतात. आणि हे होऊन सुद्धा ॲट्रिशन कमी आहे, ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यांचे CEO म्हणतायत की आमची ग्रोथही चांगली राहील, आमचे मार्जिन एक्सपान्शनही होईल, ओव्हरऑल इंटिग्रेशन जे काय झालंय सिग्निटीचं हे चांगलं झालेलं आहे, असं CEOचं मत आहे. आता जर तुम्ही चार्ट बघितला coforgeचा तर तुम्हाला दिसेल हा जो काही प्रिव्हियस हाय होता त्याच्यापेक्षाही वरती स्टॉक गेला, थोडा कन्सॉलिडेट केला आणि तिकडनं मस्त एक अपवर्ड ट्रॅजेक्टरीमध्ये स्टॉक जातोय. सो आता इथून पुढे कसा स्टॉक परफॉर्म करत राहील ते बघण्यात मजा येईल. बट I hope तुम्हाला कळालेला आहे पहिला मुद्दा. पहिला मुद्दा काय होता, कशामुळे स्टॉक चांगला परफॉर्म करतोय? एखादं चांगलं ॲक्विजिशन झालं, चांगलं ॲक्विजिशन झाल्यामुळे त्यांचे रेव्हेन्यूज, त्यांचे profitability, overall size expansion, margin expansion या सगळ्यामुळे स्टॉकचा परफॉर्मन्स चांगला होता. स्टॉक वरती जाऊ दे नाहीतर खालती जाऊ दे, एक गोष्ट म्हणजे आपलं ज्ञान हे कायमच वाढत जायला पाहिजे. अहो पण ते कसं होणार? सोपं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकन प्रेस करायचं, म्हणजे जेव्हा केव्हा मी एक नवीन व्हिडिओ घेऊन येईन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि लगेच तो स्टॉकचा व्हिडिओ बघायचा आणि आपलं ज्ञान कायमच वाढवत राहायचं. वळूया पुढच्या कंपनीकडे ज्याचं नाव आहे इंडियन हॉटेल्स. आता इंडियन हॉटेल्सचा कुठला फेमस ब्रँड आहे हे जरा गुगल सर्च करा आणि डायरेक्ट माहिती असेल तर डायरेक्ट कॉमेंट सेक्शनमध्ये सांगितलं तरी हरकत नाही, पण इंडियन हॉटेल्सचा खूप फेमस ब्रँड आहे, नक्की तुम्ही ऐकलं असेल, नाव कॉमेंट्समध्ये सांगा. ओके, जेव्हा मार्केट 7.5% पडलं होतं तेव्हा हा स्टॉक जवळजवळ 13% वरती आहे. आता का बरं? तर त्यातले परत आपण परत दोन गोष्टी बघणार आहे, Results कसे आले, फायनान्शियल Results कसे आले आणि मॅनेजमेंटचं काय म्हणणं आहे. आता तुम्हाला पॅटर्न कळालेला आहे, तीन गोष्टी सांगणार आहे मी, Revenue, EBITDA आणि Net Profit. आणि काय काय सांगणार आहे सांगा, या Q2ची तुलना मागच्या वर्षीच्या Q2शी आणि या Q2ची तुलना अपेक्षा किती होती त्याच्याशी, बरोबर? फटाफट जाऊया थोडं. ऑल राईट, Revenue 27% वाढलाय जवळजवळ, मी राऊंड अप करून सांगणार आहे फिगर थोडं फास्ट व्हावं म्हणून. 1400 करोडवरनं रफली 1800 करोडवर गेलाय आणि अपेक्षा मात्र साधारण 1700 करोडची होती. EBITDA 41% वाढलेला आहे, 350 करोड पासून साधारण 500 करोडवरती गेलेला आहे आणि अपेक्षा साधारण 470 करोडची होती. हेच Net Profit 180 करोडच्या आसपास होता, जो 550 करोडपर्यंत गेला जवळजवळ.
232 टक्क्यांची वाढ आहे, खूप मोठी वाढ आहे. आणि अपेक्षा मात्र होती फक्त 248 करोडची. 248 करोडची अपेक्षा आणि 554 करोडचा प्रॉफिट, म्हणजे जवळजवळ अपेक्षेपेक्षा दुपटीहून जास्ती प्रॉफिट आलेला आहे. तर का बरं स्टॉक प्राइस चीअर नाही करणार? 100% करायलाच पाहिजे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे प्रॉफिट, हे Revenue का बरं वरती गेलं, काय वेगळं काय केलेलं आहे त्यांनी? सो त्याच्यासाठी मॅनेजमेंट कॉमेंट्री वाचायची असते. आता मॅनेजमेंटने काय सांगितलं बघा. We continue to maintain a guidance of double digit revenue growth led by sustained growth in new business and healthy same store performance. म्हणजे काय म्हणायचं मॅनेजमेंटला? आमच्या अंदाजाने विक्रीचा आकडा, आता हॉटेलची विक्री म्हणजे रूम्स विकल्या जातात म्हणजे रूम भाड्याने जात आहेत, त्यांच्या रूम बुकिंग होत आहेत, म्हणजे रूमची विक्री म्हणायची. ओके, रूम बुकिंग साधारण डबल डिजिटनी वाढ होणार आहे, म्हणजे कमीत कमी 10 टक्क्यांनी त्यांचा Revenue वाढत जाणार आहे. ओके, दुसरी गोष्ट ते काय म्हणतायत, नवीन हॉटेल जी आम्ही बांधतोय त्याच्यातही ऑक्युपन्सी वाढतीये आणि आमचे जे एक्झिस्टिंग हॉटेल्स आहेत त्याच्यात सुद्धा ऑक्युपन्सी वाढते किंवा त्याच्यातनं सुद्धा विक्रीचा आकडा, बुकिंग्स मधनं मिळणारे पैसे, त्याच्यात वाढ होतीच आहे. ओके, <clears throat> in fact ते म्हणतात की आमचा जो इंटरनॅशनल पोर्टफोलिओ, म्हणजे भारताच्या बाहेर जेवढी जेवढी हॉटेल्स आहेत त्याच्यात सुद्धा 75 टक्क्यांची ऑक्युपन्सी होती. म्हणजे काय, सपोज जर 100 रूम्स अवेलेबल असतील तर 100 पैकी 75 रूम भरलेल्या होत्या, त्याला 75% ऑक्युपन्सी म्हणू. आणि जवळजवळ हा आकडा 6 टक्क्यांनी वाढला. म्हणजे काय, मागच्या वेळेला जेव्हा त्यांनी हा आकडा पब्लिश केला असेल तर साधारण 69 टक्क्यांची त्यांची ऑक्युपन्सी असेल, 6% वाढल्यामुळे तो आता 75 टक्क्यांवरती गेलेला आहे. याच्यामुळे एक रेव्हपार म्हणून एक कॉन्सेप्ट आहे, Revenue पर अवेलेबल रूम, ही सुद्धा 10 टक्क्यांनी याची ग्रोथ झालेली आहे. रेव्हपारचं एक सिम्पल तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर सपोज एक रूम या इंडियन हॉटेल्सची 10,000 रुपयाला पर रूम नाईट होतं. आता हे विकू शकतायत, आता हे भाड्याने देऊ शकतायत 11,000 पर रूम नाईटनी. म्हणजे काय झालं, 10 टक्क्यांनी Revenue पर अवेलेबल रूम वाढला. सिम्पल. ओके, <coughs> ओव्हरऑल त्यांनी ऑक्टोबरचा आकडा सुद्धा सांगितलाय. ऑक्टोबर या महिन्यात, तुम्ही म्हणाला Q2 चे Results आहेत ना, पण ह्यांनी मॅनेजमेंटने ऑक्टोबरचा सुद्धा आकडा सांगितलेला आहे. ऑक्टोबरमध्ये साधारण 16.5 टक्क्यांची ग्रोथ झाली होती आणि ते म्हणतायत उरलेल्या Q3साठी, म्हणजे काय, नोव्हेंबर आणि डिसेंबरसाठी सुद्धा 16.5 टक्क्यांनी आम्ही ग्रो नक्की होत असं मॅनेजमेंटची अपेक्षा आहे. सो या कंपनीच्या ह्याच्यात आपल्याला काय लक्षात आलं, काही नवीन ॲक्विजिशन बिक्विजिशन काही नाही झालेले. त्यांच्या एक्झिस्टिंग हॉटेल्समध्ये सुद्धा जास्तीत जास्ती बुकिंग होत आहेत, नवीन हॉटेल काढले तिथं सुद्धा रूम बुक होत आहेत, ओव्हरऑल Revenue वाढतोय, ओव्हरऑल ऑक्युपन्सी वाढतीये. ही सगळी गोष्टी चांगल्याच पकडल्या जाणार ना, शेअर प्राइस तर आयडियली वाढणारच. सो तुम्ही जर बघितलं तर जेव्हा त्यांचा Q2चा रिझल्ट आला तेव्हा एक त्यांनी त्याचा प्रिव्हियस हाय तोडून तो वरती निघालाय आणि या प्रिव्हियस हाय तोडल्यानंतर जवळजवळ 13 टक्क्यांची छान मूव्ह दिलेली आहे आणि एक दोन तुम्हाला व्हॉल्यूम स्पाइक सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचे मिळतील. सो I hope तुम्हाला इंडियन हॉटेल्सचा एक चांगला एक ओव्हरऑल विश्लेषण मिळालंय.
आता वळूया तिसरा स्टॉककडे आणि तिसरा स्टॉक आहे, मी नाही सांगणार आहे. ह्याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे काय, आपल्या वेबसाईटवरती जायचं आहे, संकेतस्थळाला भेट द्यायची आहे www.rachanaranade.inला. तिकडे आपण एक ब्लॉग लिहिणार आहे आणि तो ब्लॉग थोडी वाचनाची पण सवय करूयात, मध्ये मध्ये काय हरकत नाही ना. सो तिकडे जाऊन तुम्ही तिसऱ्या कंपनीबद्दल वाचा, नावाजलेली कंपनी आहे आणि त्या केसमध्ये थोडंसं असं आहे की त्या स्टॉकनी असं काही खूप भारी रिटर्न्स दिलेत असं नाही. तुम्हाला एक हिंट देते छोटीशी, मार्केट जवळजवळ 3.5% पडलंय, हा स्टॉक वाढलेला नाहीये पण हा 4.5% जेमतेम पडलेला आहे. सो पडलाच आहे पण कमी पडलाय. मग काय बरं त्याचे आकडे कसे होते आणि मॅनेजमेंटनी काय सांगितलंय, त्याचा टेक्निकल चार्ट कसा दिसतोय, हे सगळं आपण ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. ओके, आता ऑल इन ऑल जस्ट एक समराईज करण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे 2-3 मुद्दे सांगते. अनेक जणांना हा प्रश्न पडतो की एखाद्या क्वार्टरचे रिझल्ट घाणेरडे आले म्हणजे मी स्टॉक विकून टाकायचा का, तर अजिबात नाही. एखाद्या परीक्षेत विद्यार्थ्याला घाणेरडे मार्क पडले तर तो ढ विद्यार्थी नसतो ना, एखाद्या परीक्षेचा परफॉर्मन्स चांगला नसतो. पण सलग म्हणजे तिमाहीमध्ये पण, सहामाहीमध्ये पण, नवमाहीमध्ये पण, वार्षिक परीक्षा सगळीकडेच घाणेरडा परफॉर्मन्स केला म्हणजे काहीतरी गणलंय त्या विद्यार्थ्याचं. सेम लॉजिक कंपन्यांमध्ये सुद्धा ॲप्लिकेबल होतं. एखादा क्वार्टर जर घाणेरडा गेला तर ठीक आहे, पण Q1, Q2, Q3, Q4 सगळेच घाणेरडे म्हणजे काहीतरी गणलंय कंपनीमध्ये, तर ते काय झालेलं आहे ते आपल्याला चेक करायला लागतं. दुसरी गोष्ट तुम्हाला चेक करायची असते, म्हणजे तुम्हाला आत्ता दाखवलं आपल्या व्हिडिओमध्ये की मॅनेजमेंटचं काय मत आहे फ्युचरशी रिलेटेड. मॅनेजमेंट कॉनकॉल्स असतात, इन्व्हेस्टर प्रेझेंटेशन्स असतात, त्याच्यात मॅनेजमेंटचं काय म्हणणं आहे एस्पेशली येणाऱ्या काही काळाबद्दल, याला आपण इंग्रजीत फ्युचर आउटलुक म्हणतो. हे तुम्ही नीट अभ्यास केला पाहिजे याचा, जेणेकरून तुमचा कॉन्फिडन्स नक्कीच जास्ती वाढेल. ओके, तिसरी गोष्ट तुम्हाला काय लक्षात ठेवायची आहे, इंग्रजीत असं अगेन म्हणतात की class is permanent but form is temporary. एखादा खेळाडू फॉर्ममध्ये नसू शकतो पण ते खूप टेम्पररी असतं, पण त्याचा जो क्लास असतो तो परमनंट असतो, बरोबर. तसंच एखादा स्टॉक तात्पुरती पडू शकतो पण जर तो फंडामेंटली चांगला स्टॉक असेल तर लॉंग रनमध्ये तो वरतीच जातो. ओके, सो तुमचा स्टॉक फंडामेंटली चांगला आहे की नाही हे जरूर बघणं गरजेचं आहे. ऑल इन ऑल तुम्ही म्हणाला हे तीन गोष्टी तर आम्हाला काही जणांना जे आजचा व्हिडिओ बघतायत ते म्हणतील आम्हाला काही वेळेला माहिती होतं, बऱ्याचशा गोष्टी माहिती होत्या. तर असं म्हणतात की काही वेळेला बॅक टू बेसिक्स जाणं खूप गरजेचं असतं. आपण काय होतं, काहीतरी वाचन करतो, मग अजून वाचन करतो, मग अजून करतो, मग आपण एका लेवलपर्यंत गेलो असतो आणि काही वेळेला बेसिक्सच हलतात. सो आज एक रिमाइंडर होतं, बेसिक्स स्ट्रॉंग करायचं, नंबर्स चांगले असतील, मॅनेजमेंटची कॉमेंट्री चांगली असेल तर काहीही बिघडत नाही. अशा वेळेला हे Stocks नक्कीच चांगले परफॉर्म करतात. मार्केट जरी पडत असेल तरी हे Stocks आउट परफॉर्म करू शकतात. सो I hope तुम्हाला हा एक बॅक टू बेसिक्सचा <coughs> सॉरी फंडामेंटल अनालिसिसचा व्हिडिओ व्यवस्थित आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.